नमस्कार, मी डॉक्टर गौरी माझ्या YT फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा पित्ता संदर्भातला आहे. पित्त कोणत्या कारणाने वाढले जाते, आहारामध्ये तुम्ही असे कोणते घटक घेता ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पित्ताचा प्रकोप होतो व काय नाही खाल्लं पाहिजे जेणेकरून पित्त वाढणार नाही, या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे अशांनी मात्र हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण प्रत्येक घरामध्ये एक ना एक तरी असा व्यक्ती असतो की ज्याला पित्ताचा त्रास होतो. तर अशा व्यक्तीला तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा जरूर शेअर करा. आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये 3 दोष असतात. ते कोणते? तर वातदोष, कफदोष व पित्तदोष. या तीनही दोषांचं ज्यावेळेस प्रमाण हे संतुलित असते शरीरात, अशा वेळेस तुमचं शरीर हे निरोगी राहते. पण या दोषांचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर निश्चितच शरीरामध्ये अनेक लक्षणं दिसून येतात. ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण हे वाढलं जातं, अशा वेळेस तुम्हाला पित्त प्रकोप होतो व त्यामधून तुम्हाला उलटी, मळमळ असते, चक्कर येणे, डोकं दुखणे, छातीत जळजळ होणे, आंबट पाणी तोंडात येणे, घशामध्ये काहीतरी अडकल्यासारखे वाटणे, पोट दुखणे, पोट फुगणे, बेचैनी होणे, चिडचिड स्वभाव होणे, झोप न लागणे, भूक न लागणे अशी अनेक लक्षणे शरीर हे दाखवत असते. आणि वाढलेलं पित्त याचे एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे तुमचा चुकीचा आहार. ज्यावेळेस तुम्ही आहारामध्ये बदल करता अशा वेळेस वाढलेलं पित्त हे निश्चितच कमी होतं. अतिप्रमाणात जास्त तिखट, मसालेदार, ज्याच्यामध्ये हिरवी मिरची प्रामुख्याने, काळा मसाला, लाल तिखट यांचं प्रमाण जास्त होतं, अशा वेळेस तुमच्या शरीरामध्ये पित्त हे वाढलं जातं. दुसरं म्हणजे वजन कमी करण्यासाठी बरेच जण मसाल्याच्या पदार्थांचा वापर करतात, ज्याच्यामध्ये काळी मिरी असेल किंवा आलं असेल यांचा जर वापर जास्त झाला, हे पदार्थ उष्ण आहेत आणि शरीरामध्ये ज्यावेळेस उष्णता वाढली जाते अशा वेळेस पित्ताचा सुद्धा प्रकोप होत असतो. त्यामुळे वजन कमी करायचं असेल तर ते व्यवस्थित तुम्ही एखाद्या प्रशिक्षित डॉक्टरकडूनच तो डाएट चार्ट घेणं महत्त्वाचं आहे. डीप फ्राईड फूड म्हणजे जर आपण एखादा पदार्थ जर खूप डीप फ्राय करत असेल, जास्त तळून घेत असेल आणि तो जर पदार्थ आहारात जास्त असेल तर तो पचायला जड होतो. याच्यामध्ये बेकरीचे पदार्थ असतील, वेफर्स असेल, पिझ्झा, बर्गर हे खूप घातक आहे शरीराला. कधी तर खाणे ठीक आहे, पण जर तुम्हाला पित्ताचा त्रास आहे तर तुम्ही ते संपूर्णपणे ते टाळणंच गरजेचं आहे. पण जर पित्ताचा त्रास नाही तर तुम्ही आठवड्यातनं किंवा महिन्यातनं एकदा तरी खाल्ला तर चालू शकतो, पण तोही प्रमाणामध्ये. बऱ्याच वेळेला हे जे मैद्याचे पदार्थ असतात ते खाण्यासाठी किंवा ते बनवण्यासाठी अनेक सॉसचा वापर होतो, की ज्याच्यामध्ये टोमॅटो सॉस असेल किंवा सोया सॉस असेल, यांचा अति प्रमाणात वापर केल्याने व ते तुमच्या आहारात तसे आल्या कारणाने सुद्धा तुमचं पित्तही वाढू शकतं.
वांगी तसेच भोपळी मिरची या भाज्या जर आहारात असतील तर त्याच्यामुळे सुद्धा पित्त हे वाढलं जातं. मासे खाणे हे शरीराला चांगले आहेत कारण त्याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत, ओमेगा फॅटी ॲसिड्स आहेत की जे शरीराला चांगले आहेत, पण ते प्रमाणात. पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे अशांनी मात्र ते खूप कमी प्रमाणात खावेत, कारण ते उष्ण आहे, तो उष्णतेमुळे पित्ताचा त्रास हा होत असतो. जे लोक नॉनव्हेज घेतात की ज्यामध्ये बकऱ्याचं मांस प्रामुख्याने असते, तर हे जे नॉनव्हेज घटक असतात ते पचायला खूप जड असतात आणि ते त्या कारणाने त्यांना पित्तसुद्धा वाढायचा त्रास हा होऊ शकतो. त्यामुळं ज्यांना नॉनव्हेज जे घेतात त्यांनी ते प्रमाणात घ्या व ज्यांना नॉनव्हेज खाल्ल्यामुळे जर पित्ताचा त्रास होत असेल तर त्यांनी नॉनव्हेज हे संपूर्णपणे टाळावं. जे लिंबूवर्गीय पदार्थ असतात म्हणजे जे आंबट आहेत, त्याच्यामध्ये टोमॅटो असेल किंवा हे लिंबू पाणी हे घेतल्या कारणासुद्धा काहींना पित्ताचा त्रास होतो. कोणतीही गोष्ट ज्यावेळेस तुम्ही प्रमाणात घेता अशा वेळेस तुमचं पित्त हे व्यवस्थित राहते. पण जर तुमची पित्त प्रकृती असेल तर ते हे जे पदार्थ आहेत म्हणजे टोमॅटो म्हणा किंवा लिंबू म्हणा हे तुम्ही संपूर्णपणे टाळणं महत्त्वाचं आहे. मुतखड्याचा ज्यांना त्रास आहे अशांना कुळीत म्हणजे ज्याला हुलगे असं म्हणतात असं खाण्याचा सल्ला दिला जातो. पण हे कुळीत तुमच्या मुतखडा कमी करण्यासाठी उपयोगी आहे, तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे, वजन कमी करण्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. पण हे खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढतं, कारण हे खूप जास्त प्रमाणात उष्ण आहे. त्यामुळे ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे व त्यांना मुतखडा पण आहे अशांनी मात्र कुळीचा उपयोग हा करू नये. त्याऐवजी अनेक दुसरे घटक आहेत त्यांनी सुद्धा तुमचा किडनी स्टोन हा कमी होऊ शकतो. मोहरीचं तेल सुद्धा अनेक जण आहारात घेत असतात. मोहरीचं तेल तर अतिशय उष्ण आहे. मोहरी ही कमी प्रमाणातच खावी, ती जास्त खाऊ नये, त्याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण हे वाढू शकतं. अळशीच्या बिया या सुद्धा वजन कमी करण्यासाठी वापरतात, पण या अळशीच्या बिया सुद्धा खूप उष्ण आहेत, त्या सुद्धा आहारात कमी असाव्यात. त्या जर जास्त असेल तरी सुद्धा तुमचं शरीरामध्ये पित्तही वाढू शकतं. आता तुम्हाला काय खाणं गरजेचं आहे की ज्यामुळे तुमचं वाढलेलं पित्त हे कमी होईल? तर वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी महत्त्वाचं आहे तो म्हणजे ज्या आहारामध्ये पित्त वाढवणारे घटक आहेत तो टाळायचा आहे. काय टाळायचं आहे हे तुम्हाला मी सांगितलं. आता काय खायचं? तर पहिलं म्हणजे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये पुदिना, कोथिंबीर तसेच जे थंडवर्गीय असतात भाज्या, हिरव्या पालेभाज्या यांचा आहारामध्ये जास्त समावेश करायचा आहे. आहारामध्ये थंड दूध घ्यायचं आहे. थंड दूध हे वाढलेलं पित्त कमी करत असते. थंड ताक घ्या ज्याच्यामध्ये तुम्ही जिरं पूड घाला, ते सुद्धा तुमचं वाढलेलं पित्त कमी करेल. नारळ पाणी आहे ते सुद्धा आहारामध्ये तुमच्या असू द्यात. तसेच तुम्ही दही पण घेऊ शकता, पण दही हे सपक पाहिजे, जे आपल्या घरी लावलेलं दही आहे ते घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही व दही हे शक्यतो सकाळचंच खायचं.
रात्री झोपताना दही अजिबात खायचं नाही. जेवण झाल्यानंतर तुम्हाला धने जिरे पूडची पावडर घ्यायची आहे किंवा तुम्ही बडीशेप घेऊ शकता, विलायची घेऊ शकता, की त्या घटकामुळे तुमचं वाढलेलं पित्त हे कमी होईल व तुमचं जे खाल्लेलं अन्न आहे त्याचंसुद्धा पचन हे सुलभ होईल. महत्त्वाचं अजून एक असं आहे की ज्यावेळेस तुम्ही जेवण करता अशा वेळेला मध्ये मध्ये पाणी प्यायचं नाही. बरेच जण काय करतात, 2 घास खाल्ले की एक घोट पाणी घे, 2 घास खाल्ले की पुन्हा अर्धा ग्लास पाणी घे. असं अजिबात जेवण आणि पाणी एकत्र घ्यायचं नाही जेवण करताना. ते का? कारण ज्यावेळेस तुम्ही जेवण करत असता त्यावेळी तुमचा जठराग्नी हा प्रज्वलित झालेला असतो आणि वरून जर तुम्ही पाणी त्याच्यावर टाकलं, म्हणजे पाणी घेतलं की तो जठराग्नी मंद होतो व ती जी पचण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय स्लो होऊन जाते. त्यामुळे जेवण करताना मध्ये मध्ये पाणी घ्यायचं नाही. तुम्ही जेवण करायच्या अगोदर एक 10 मिनिटं पाणी घ्या, एक अर्धा ग्लास पाणी घेतलं ठीक आहे, आणि जेवण झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटाचा फरक ठेवून तुम्ही पाणी प्या. हे करून बघा, तुम्हाला लगेच त्याचा अनुभव सुद्धा येईल की आपला त्रास हा हळूहळू कमी होत आहे. आहारामध्ये जे घटक आहेत, जे मसालेदार आहार आहेत ते तर संपूर्णपणे कमी करायचे आहेत. सात्विक आहार घ्यायचा आहे. आहार हा लिमिटेड असावा, भरपेट भरपूर जेवण एकाच वेळेला करू नका. जेवढी तुमची भूक आहे त्यापेक्षा तुम्ही एक अर्धी चपाती निश्चितच कमी खा. असे केल्याने तुमचं पचन हे नक्कीच सुलभ होईल. जर तुम्ही मद्यपान करत असाल तर वेळीच थांबा, कारण हे वाढलेलं मद्यपानाचं जे तुमचं प्रमाण आहे किंवा जर तुम्ही मद्यपान करत आहात अशामुळे सुद्धा तुम्हाला पित्ताचा त्रास हा होऊ शकतो. बरेच जण काय करतात, भाज्यामध्ये मीठ व्यवस्थित असते पण तरी पण हाताला एक सवय लागलेली असते की थोडंसं मीठ घ्यायचं चिमूटभर आणि सगळ्या भाज्यांच्यामध्ये अगोदरच ते घालून ठेवायचं. हे अत्यंत चुकीचं आहे. अति प्रमाणात जर मीठ खात असाल तर शरीरामध्ये सोडियमची मात्राही जास्त होते, सोबतच तुम्हाला हाय ब्लड प्रेशरची समस्या निर्माण होऊ शकते. बरेच समस्या ह्या निर्माण होऊ शकतात, शरीरामध्ये सूज वगैरे येऊ शकते. तर मिठाचं प्रमाण हे कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे, कारण जर शरीरामध्ये उष्णता वाढली की लगेचच तुम्हाला पित्ताचा प्रकोप हा होऊ शकतो. त्यामुळे प्रमाणात मीठ खा आणि मीठ जर खायचं असेल तर सैंधव मीठ खा, ते कमी प्रमाणात घाला, कारण ते अतिशय मीठ खारट असते, त्याच्यामध्ये कमी प्रमाणात घाला, पण हे मीठ तुमच्या शरीराला खूप उपयुक्त आहे. त्यामुळे अशा मिठाचा समावेश आहारामध्ये जरूर करा. पित्त वाढायला अजून एक महत्त्वाचं कारण ते म्हणजे तुमची झोप प्रॉपरली नसणे. बऱ्याच वेळेला काय होतं, रात्री उशिरा झोपता, त्याच्यामुळे सकाळी उशिरा उठता किंवा असंही होतं की रात्री झोप उशिरा होते, सकाळी लवकर कामामुळे उठावं लागते, त्याच्यामुळे दिवसभर बेचैनी होते, पचन नीट होत नाही, पित्त वाढलं जातं. तर या सगळ्या गोष्टींना जर टाळायचं असेल तर झोप प्रॉपरली असणं महत्त्वाचं आहे. ताणतणाव याचं मॅनेजमेंटसुद्धा महत्त्वाचं आहे, कारण वाढलेलं पित्त हे तुमच्या चुकीच्या आहारामुळे असतेच असते, पण सोबतच हे जे बाकीचे जे पॉझिटिव्ह फॅक्टर आहेत की जशी झोप कमी असणे, झोप अपुरी असणे, डिस्टर्ब असणे, सोबतच माइंडसेट चांगला नसणे, सारखं डिस्टर्ब असणे, मेंटली कोणत्या डिप्रेशनमध्ये असणे, या कारणाने सुद्धा तुम्हाला पित्ताचा त्रास हा होऊ शकतो. त्यामुळे वाढलेलं पित्त मॅनेजमेंट करण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा विचारसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. पित्त कमी करण्यासाठी अजून एक उपाय सांगते, तो म्हणजे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये केळी ठेवायची आहेत. आता या केळी का खायच्या? तर याच्यामध्ये नॅचरली अल्कलाईन गुणधर्म असतात की जे तुमचं वाढलेलं जे पित्त आहे ते कमी करण्यास चालू करतात. सोबतच तुम्ही पपई तसेच अंजीर, डाळिंब हे सुद्धा घेऊ शकता, खरबूज हे सुद्धा घ्या की ज्यामुळे तुमचं वाढलेलं पित्त हे कमी होईल. आहारामध्ये ओट्सचा समावेश करा, त्यामुळे सुद्धा ते पचायला हलके असल्या कारणाने त्याचं पचन चांगले झाले की पित्तसुद्धा कमी होत असते. असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल.